झालं का तुमचं?
अरे ओ दादा, मोबाईल येतो.
या सगळे थोडे मागे या.
त्यांच्या मतदारसंघातल्या अनेक बाबींना स्पर्श केला. अनेक विकासाची कामं मतदारसंघामध्ये किंवा मतदारसंघाच्या बाहेर देखील त्यांनी त्यांच्या कामाचा ठसा उमटवला आहे.
हे दादा.
एक दिलखुलास, मोकळ्या मनाचा माणूस म्हणून
बोला. बोला. लगेच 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 आहे का?
आणि अगदी गोरगरिबांमध्ये देखील आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेला असे व्यक्तिमत्व आपल्या संपूर्ण राज्याला परिचित आहे.
आमच्याकडे येताना ते एकदा लॉन्च चालवत आले होते. कधी काय गाडी चालवतील, रिक्षा चालवतील, कधी लॉन्च चालवतील. आणि एक सर्वसामान्य सगळ्यांना हवं हवं असं आपलंसं करण्याची जी काय त्यांच्याकडे कसब आहे आणि काही असं आर्टिफिशियल नाही, हे सगळं नॅचरल आहे. नैसर्गिकरित्या या सगळ्या गोष्टी, घटना त्यांच्याकडून घडत असतात. आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, एक दिलखुलास आणि मोकळ्या मनाचा माणूस आणि व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये आपण पाहतो. आणि कार्यकर्त्यांचं प्रचंड मोठं वेड आहे आणि कार्यकर्त्यांना देखील त्यांचं वेड आहे, त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे. आणि म्हणूनच आज मला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये मला येण्याची संधी मिळाली. आणि आज आम्ही जो काही राज्याचा कारभार करतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतो. आणि त्यांच्या 13व्या वंशजाचा आज वाढदिवस हे तमाम शिवभक्तांसाठी एक मेजवानी आहे. एक आवडता एक नेता, त्याचं वाढदिवस सगळ्या मोठ्या आनंदात साजरा करतात. आवर्जून मी या ठिकाणी सांगेन की मराठा आरक्षणामध्ये देखील ते अग्रभागी होते आणि समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सरकारने देखील घेतली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेने दसरा मेळाव्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी लीन होऊन शपथ घेतली होती की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करणारं आरक्षण देणार. आणि आम्ही विशेष अधिवेशन घेऊन ही शपथ पूर्ण केलेली आहे. आणि त्यामुळे हे जे आरक्षण दिलंय, ते आरक्षण दिल्यानंतर मला वाटतं पहिली आमची इथं भेट होती. हा देखील एक योगायोग आहे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगू इच्छितो की काही लोक म्हणतात मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही. का टिकणार नाही याचे कारण कोणी देत नाही, परंतु जे आम्ही दिलंय ते कसं टिकलं पाहिजे याबद्दल सकारात्मक चर्चा झाली पाहिजे. जेव्हा ज्यांच्या हातात संधी होती त्यावेळेस त्यांनी ती संधीचं सोनं केलं नाही, परंतु ज्यावेळेस एक मराठा समाज गेल्या अनेक वर्ष आरक्षण मागतोय, त्याला आरक्षण देण्यासाठी 4 लाख लोकांची टीम आम्ही लावली, डे नाईट काम केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे ऑब्झर्वेशन होते, सुप्रीम कोर्टामध्ये ज्या त्रुटी होत्या त्या पूर्ण दूर करण्याचं काम केलं. हा सॅम्पल सर्वे नाही, पूर्णपणे एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे आहे.
हलू नको, हलू नको, हलू नको, हलू नको.
त्यामुळे पूर्ण मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनली त्याचं बॅकवर्डनेस सिद्ध केलेलं आहे.
फोन करून सांगा, फोन करता फोन नको करता.
अतिशय तज्ज्ञ लोकांनी काम केलं आहे. मागासवर्ग आयोगाने खूप मेहनत घेतलेली आहे याच्यामध्ये. आणि मी आपल्याला उदयनराजेंच्या समोर सांगू इच्छितो की जो लढा मराठा समाजाने दिला तो यशस्वीपणे या निर्णयामुळे पूर्ण झाला. मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत, कायद्यावर टिकेल अशा प्रकारचाच निर्णय आम्ही घेतलेला आहे.
Bye bye.
आणि म्हणून मी आज खूप समाधानी आहे की मला हा निर्णय घेतल्यानंतर उदयनराजेंची भेट मला घेता आली वाढदिवसानिमित्त. प्रतापगड किंबहुना या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 381 कोटी रुपये आम्ही काल परवाच त्याला मंजुरी दिली. आदरणीय उदयनराजे देखील सातत्याने त्याच्या पाठीशी होते, पालकमंत्री देखील बैठकीत होते. आणि प्रतापगडाचं जे काही संवर्धन जतन आहे ते पूर्णपणे इतिहासकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं होतं तसंच संवर्धन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर क्षेत्र महाबळेश्वर असेल, खाली अनेक त्याच्यामध्ये आम्ही प्रकल्प घेतलेले आहेत, पर्यटनाचे प्रकल्प घेतलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला देखील चालना मिळेल. सरकारचा उद्देश आहे या भागातला तरुण नोकरीनिमित्त बाहेर जाता कामा नये, तो इथंच त्याला नोकरी मिळाली पाहिजे. म्हणूनच आमचा हा प्रयत्न आहे. उदयनराजेंना देखील आम्ही प्रतापगडाची जी काही जबाबदारी आहे ती आम्ही घेतोय. प्रतापगडचं जतन संवर्धन करण्याचं किंबहुना त्यांचा आग्रह असतो नेहमी उदयनराजेंचा, हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत, हे गडकोट किल्ल्यांचं जतन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे आणि आपल्या तरुणांना, नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्याचा जे काही ऊर्जा, प्रेरणा मिळाली पाहिजे.
हलू नको, हलू नको, हलू नको.
आज जर आपण पाहिलं तर एवढे गडकोट किल्ले, एवढ्या मोठे गडकोट किल्ले झाले, उंचावर झाले, एवढ्या मोठ्या तोफा तिकडे गेल्या, हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही.
डोकं डोकं डोकं.
एक दैवी चमत्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी करून दाखवला. कारण त्या गडावर पाणी, तिथले ते सगळे बुरुज, त्यावेळचं आर्किटेक्चर, त्यावेळचं इंजिनिअरिंग, त्यावेळची दूरदृष्टी आणि रयतेच्या बाजीच्या लेखाले हात लागता कामा नये महाराजांची जी काय भूमिका, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत या एक आणि आता नुकतेच आम्ही आग्र्याला देखील, आग्र्याला दिवाने आममध्ये तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी बाणा दाखवला होता.
मोबाईल.
तिथंच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गेल्या वर्षापासून साजरी करू लागलो. यावर्षी उदयनराजे स्वतः आले होते, त्यामुळे तो या वर्षाचा छत्रपती शिवाजी महाराज जयंती अतिशय भव्य दिव्य झाली. आणि म्हणून मी पुन्हा एकदा उदयनराजेंना मनापासून शुभेच्छा देतो. आज अनेक कार्यक्रम आहेत त्यांचे, सगळीकडेच आम्ही बॅनर पोस्टर बघतोय, त्यांच्या चाहत्यांनी लावलेले, आणि त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य त्यांना देवो आणि त्यांची भावी वाटचाल जी आहे ती पुढची वाटचाल देखील यशस्वी हो. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आमचं सरकार त्यांच्या पाठीशी आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या ज्या काही विकासाची जी काही कामं असतील, अनेक कामांसाठी त्यांचा आग्रह असतो आणि ती विकास कामं कुठेही थांबणार नाही. त्याला जे जे काही आवश्यक निधीची तरतूद लागेल ती देखील या ठिकाणी केली जाईल. वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. प्रतापगडात आपण आपल्या हातून भरू द्या, अशा प्रकारच्या शुभेच्छा.
आता इथूनच बोला.
उल्लेख केला, मराठा आरक्षणाचा उल्लेख केला, मात्र मनोज जरांगे रविवारी
श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा, श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचा.
चमचा चमचा ठेवाय, फक्त चमचा. चला.